नमस्कार शेतकरी मित्रांनो, गावठी फार्म या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, ह्या वर्षी सोयाबीनमध्ये सर्वात अव्वल आणि सर्वात जास्त शेंगा किंवा उत्पादन देणारी व्हरायटी कोणची ठरेल, तर आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला अशी एक व्हरायटी सांगणार आहे की जी व्हरायटी ह्या वर्षी साधारणपणे 12 ते 13 क्विंटल प्रति एकरी याप्रमाणे देखील उतार देऊ शकते. तर ती कोणती व्हरायटी, तर आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तर त्यापूर्वी जर आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक नक्की करा. तर चला व्हिडिओला सुरुवात करू. त्यापूर्वी जर आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, सोयाबीनचं बऱ्याच भागामध्ये बऱ्याच व्हरायट्या पेरल्या जातात. काही व्हरायट्या लवकर येण्यासाठी पेरतात, काही व्हरायट्या ओलावा म्हणजे जास्त प्रमाणामध्ये चिबड्याच्या रानावरती पेरतात. परंतु ह्या वर्षी सर्वात अव्वल नंबर कोणत्या व्हरायटीने मारलेला आहे, तर आपण आज बघणार आहोत. तर आपण आता जो प्लॉट बघत आहोत तो प्लॉट चांगल्या पद्धतीने ग्रो झाला आहे. ह्या प्लॉटची पेरणी ही सर्वात अगोदर ती पेरणी झाली होती. तर तुम्ही बघू शकता की तुम्हाला दाखवतो की कशा पद्धतीने शेंगा लागलेल्या आहेत. तर आपण बघू शकता की साधारणपणे प्रति झाडाला 50, 60, 70पर्यंत शेंगा लागलेल्या आहेत. आपण मोजलेल्या देखील आहेत, परंतु व्हिडिओ लांब होईल त्यामुळे आपण आता मोजणार नाही. तर ही व्हरायटीचा जर आपण विचार केला शेतकरी मित्रांनो, तर ही व्हरायटी आहे फुले संगम KDS 726. कारण की फुले संगम ही व्हरायटी सर्वाधिक उत्पादन जास्त देणारी ह्या वर्षी ठरलेली. आता बरेच शेतकरी ही व्हरायटी का पेरतात, तर तुम्हाला सांगतो थोडक्यात ही व्हरायटी पेरण्याचं सर्वाधिक महत्त्वाचं कारण. तर तुमच्या ज्या रानामध्ये जास्त प्रमाणामध्ये ओलावा होत असेल किंवा पाणी धरून राहत असेल किंवा निसऱ्याच्या रानावर देखील ही व्हरायटी पेरली तरी चालते. ह्या वर्षी सर्वाधिक उत्पादन देणार, गेल्या वर्षी बी ह्या व्हरायटीने सर्वाधिक उत्पादन दिलं होतं शेतकरी मित्रांनो, आणि ह्या वर्षी देखील जास्त प्रमाणामध्ये उत्पादन मिळालंच आहे. तर पेरते वेळेस देखील महत्त्वाच्या गोष्टी काय काय असतात की तुम्ही प्रति एकरी किती बियाणं पेरता? कारण की पेरणी जर चांगली झाली तर आपल्याला उत्पादनात जास्त प्रमाणामध्ये फरक दिसून येतो. आता बरेच शेतकरी 50 ते 60, सॉरी, आपलं 30 किलो प्रति एकरी याप्रमाणे बियाणं पेरत असतात. 30 किलो जर प्रति एकरी बियाणं पेरलं तर आपल्याला जास्त प्रमाणामध्ये उतार पडत नाही. आपण बघू शकता की साधारणपणे 22 ते 25 किलोच्या दरम्यान बियाणं पेरलं पाहिजे. तर अशा पद्धतीने शेंगा लागतात. तर सर्वसाधारण आपण बघू शकता की कशा पद्धतीने शेंगा आहेत आणि उतार देखील कशा पद्धतीने येईल. 25 किलो प्रति एकरी जर आपण बियाणं पेरलं तर आपल्याला भरपूर प्रमाणामध्ये उत्पादन मिळतं आहे. शक्यतो जेवढं तुम्ही पातळ पेरतात तेवढं जास्त प्रमाणात आपल्याला उत्पादन देणार. आणि KDS 726 ही व्हरायटी सर्वाधिक उत्पादन देणारी गेल्या वर्षी ठरली होती आणि ह्या वर्षी देखील ठरणारच आहे. तर प्रत्येक शेतकऱ्याने एक एकर तरी पेरणी ही KDS 726 या व्हरायटीची केली पाहिजे. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि आपल्या यूट्यूब चॅनल देखील सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.